नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण डब्यासाठी झटपट होणारा नाश्ता बनवतोय. तर लहान मुलांना रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा समजत नाही की रोज डब्याला काय नवनवीन द्यायचे पदार्थ, हो की नाही. तर झटपट होणारा आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवतोय. तर मुलांना सर्वच भाज्या आवडत नाहीत, त्यामुळे आपण त्यांच्या पोटात भाज्या जातील असा नाश्ता बनवून देणार आहोत. तर चला काय काय साहित्य घेतले ते पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण सगळ्यात अगोदर कोबी घेतलेला आहे. तर कोबी जास्त घ्यायचं आहे आणि बाकीचं साहित्य त्यापेक्षा कमी घ्यायचं आहे. तर मी एकदम बारीक असा कोबी कापून घेतला आहे. छोटी एक शिमला मिरची घेतली, तीसुद्धा पातळ अशी उभी कापून घेतली आणि मोठा मिडियम आकाराचा म्हणजे कांदा घेतला आहे, तो सुद्धा उभा कापून घेतला आहे पातळ. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. तर सगळ्यात जास्त प्रमाण आपल्याला कोबीचं घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी कांद्याचं घ्यायचं आहे आणि कांद्यापेक्षा शिमला मिरचीचं. आता इथे मी या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये बीट किंवा बटाटा किसून टाकू शकतात, आणखीन गाजर टाकू शकतात, बरेच अशा वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. मुलं भाज्या खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने जर वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून जर आपण त्यांना नाश्ता बनवून दिला तर त्यांना समजतही नाही की यामध्ये काय काय आपण टाकलेलं आहे आणि त्यांच्या पोटात सर्व भाजीपाला जातो. तर आता एवढं सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेतले. आता आपण बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकणार आहोत. तर बेसन पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतले आणि बेसन पीठ जास्त टाकायचं नाही आपल्याला, कारण भाज्यांचा आपल्याला स्वाद चव तशीच ठेवायची, त्यामुळे फक्त अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचे जेणेकरून त्याला चांगली बाइंडिंग येईल. आता यामध्ये काही मसाले टाकूया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया, पाव चमचा हळद टाकूया, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल, असं नाही की हेच मसाले सर्व हवेत, तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही टाकू शकतात. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या जाडसर आबडधोबड अशा ठेचून घेतलेल्या आहेत ग्लासमध्ये. तर मुलं जर तिखट खात नसेल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. मिरची कुटतानासुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता थोडंसं टाकले. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. तर कांद्याला कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर हे सुके सर्व मसाले भाज्या मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण पाणी आणखीन टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे. तर मी मिरच्या ठेचून घेतलेल्याच ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स करायचे. तर हा नाश्ता बनवायलासुद्धा खूप सोपा आहे आणि खायला तेवढाच चवदार लागतो. एकदम भारी याची चव लागते आणि छान भाजायचा. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात, अदरवाईज असा खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेतलं यामध्ये. तर खूप हे मिश्रण पातळ करायचं नाही आहे, फक्त आपल्याला पॅनवरती पसरवता येईल एवढंच याला ओलसर करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकते. थोडंसं हे मिश्रण आणखीन ओलसर केले तर परफेक्ट आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. असंच हे ओलसर करायचे. चुकून थोडंसं पाणी जर जास्त पडलंच तर एखाद चमचा बेसन पीठ टाकून व्यवस्थित त्याची थिकनेस करून घ्यायची. मिश्रण आपलं तयार झाले. आता आपण लगेचच भाजून घेऊयात. तर पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घेऊया आणि आता हे मिश्रण आपण या पॅनमध्ये पसरवून घ्यायचे. दोन चमचे मिश्रण आपण आता या पॅनवरती ठेवून घेऊयात. तर लहान मोठा जसा तुम्हाला हा नाश्ता बनवायचा आहे तसा बनवू शकतात. तर आपण इथे मिक्स भाज्यांचा चिला बनवला आहे असं म्हणू शकतो. तर इथे कोबीचा चिला म्हणा किंवा मिक्स भाज्यांचा चिला म्हणा. तर आता हे थोडंसं आपण पसरवून घेऊया आणि याला ना गोल असा आकार देऊन घ्यायचे. तर हे अजिबात तुटत नाही. तुम्हाला वाटेल की हे कसं काय बनणार, तर व्यवस्थित हे बनलं जातं, फक्त याला व्यवस्थित भाजू द्यायचे. तर याला आता थोडासा गोल आकार देऊन घेतला आहे आणि खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम असे बनवायचे म्हणजे ते पटपट बनले जातात. तर अशा पद्धतीने मी पसरवून घेतले, खूप जाड जाड करायचे नाही, पसरवून घ्यायचं. आता याच्यावरती साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि कमी गॅसवरती हा नाश्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दिसत असेल कडेने याला छान खरपूस रंग आला पहा. तर पॅन फिरवून फिरवून मी हे व्यवस्थित भाजून घेतले. आता पलटण्याच्या अगोदर याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून खालच्या साईडलासुद्धा व्यवस्थित खरपूस हे भाजलं जाईल आणि कमी गॅसवर भाजल्यामुळे व्यवस्थित हा नाश्ता आतपर्यंत भाजला जातो. तर व्यवस्थित आता आपण हे पलटी करून घेतले तर पाहू शकतात किती छान याला खरपूस रंग आलाय. आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. तर खूप छान हा नाश्ता लागतो. तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकतात. तर दुसरी साईडसुद्धा थोड्या वेळाने छान भाजून घेतली आहे. तर मस्त अलटीपलटी करून हा नाश्ता खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतला आहे. तर मी काढून घेते आता. दिसायलाच एवढा सुंदर दिसतो की खायलासुद्धा खूप चवदार लागतोय आणि हा नाश्ता कोणीही सहज बनवू शकेल एवढा बनवायला सोपा आहे.
तर पहिला आपण बनवून घेतलं आहे, आता दुसरासुद्धा लगेच बनवून घ्यायचं आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे, मिश्रण परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता परत एकदा हे आपण दोन चमचे मिश्रण पॅनमध्ये ठेवून घेऊया आणि याला पसरवून घेऊयात. तर खूप जाड जाड ठेवायचं नाही, व्यवस्थित याला पसरवून घ्यायचं आणि कमी गॅसवरती भाजून घेऊयात. तर मी व्हिडिओ थोडं फास्ट करून घेतलं आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथे थोडंसं हे फास्ट केले. तर अशा पद्धतीने मी याला गोल आकार देऊन घेतला आहे. आता हे चांगलं भाजून घेऊया. तर तुम्हाला अशाच आणखी नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण रोज रोज नवनवीन साध्या सोप्या रेसिपी अपलोड करत असतो आपल्या चॅनलवरती, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या टिफिनच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहिलं तर भरपूर तुम्हाला रेसिपी मिळून जातील आणि खूप साध्या सोप्या आहेत बनवायला, कमी साहित्यात तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. काहीही तयारी न करता पटकन होणाऱ्या रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर आपण इथे दुसरासुद्धा हा चिला बनवून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात मस्त हा चिला आपला खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. तर दोन्ही इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेत. तर राहिलेले सुद्धा सर्व नाश्ता असाच बनवून घ्यायचा आहे. तर मी ते आत्ता अगोदर एवढे बनवून घेतलेत. तर आहे की नाही एकदम भारी, तुम्ही पाहिलंच आहे बनवायला किती सोपं आहे आणि छान हा भाजला जातो आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.